नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दिवाळीचा उत्सव म्हणजे आनंद, प्रकाश आणि समृद्धीचं पर्व. या दिवशी सणांची सुरुवात धनत्रयोदशी या पवित्र सणापासून होते. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजे तेरावी तिथी. हिंदू पंचांगानुसार कार्तिक कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. या दिवशी आरोग्य, आयुष्य आणि धन यांचे पूजन करून दिवाळीच्या मंगल प्रारंभाची नांदी होते. यंदा धनत्रयोदशी येत्या अठरा ऑक्टोबरला साजरी केली जाणार आहे. या प्रदोष काळामध्ये प्रत्येक कुटुंबाने अशी धनत्रयोदशीची पूजा आवर्जून करावी. धनत्रयोदशीची पूजा करणाऱ्या कुटुंबाला धनधान्य, सुख समृद्धी, ऐश्वर, उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. कारण धनत्रयोदशीला भागवत भगवान श्रीहरी विष्णूंचे तेरावे अवतार असलेले भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन समुद्र मंथनातून प्रकट झाले होते, अशी धार्मिक आख्यायिका आहे. म्हणूनच त्यांना देवाचे वैद्य तसेच आरोग्य आणि आयुर्विज्ञानाचे देवता मानले जाते. या दिवशी गणपतीसह देवी लक्ष्मी आणि यक्षराज कुबेर यांची पूजा केली जाते, ज्यामुळे घरामध्ये धनसमृद्धी, सुख, शांती येते. त्याचबरोबर घराच्या बाहेर यमदीपदान लावल्याने अकाल मृत्यूचा धोका टळतो आणि दीर्घायुष्य प्राप्त होते असे मानले जाते. यंदा म्हणजेच दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये शनिवारी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत प्रदोष काळ आहे. या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पा, त्याचबरोबर धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि कुबेर यांची पूजा करायची आहे. आणि पूजा झाल्यावर आपल्याला आपल्या घरी म्हणजे घराच्या अंगणामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून यमदीपदान सुद्धा करायचे आहे. तर तर पूजा करताना पूजा करणाऱ्याचं तोंड एक तर पूर्वेला किंवा पश्चिमेला असलं पाहिजे किंवा देवांचं तोंड तरी एक तर पूर्वेला किंवा पश्चिमेला असलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला पूजेला पाट किंवा चौरंग मांडून आपल्याला बसायचं आहे. त्याच्यावरती एक लाल रंगाचं आसन म्हणजेच लाल रंगाचं तुम्ही कापड अंथरायचं आहे. आता पूजेच्या साहित्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असाय असाव्यात हे पाहूया. सर्वात प्रथम हळदी कुंकू, अक्षदा आणि चंदनाचा गंध असला पाहिजे. एका वाटीत तांदूळ घ्या, रांगोळी घ्या, देवपूजेचा दिवा, दोन तांब्या तांब्यामध्ये पाणी, नारळ, विड्याची पाने, दिवाळीमध्ये मातीची सुगट आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे सर्व धान्य, गहू, तांदूळ, मूग, हरभरा असे वेगवेगळ्या प्रकारचे पाच किंवा सात धान्य तुम्ही सुकटमध्ये भरून ठेवायचं आहे. आपल्या देवघरात श्री गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्ण आणि माता लक्ष्मी यांची मूर्ती असेल तर श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता. तुमच्याकडे नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल, फक्त या मूर्त्या घ्या. काही पैसे आपल्याकडे असणारे दागिने किंवा चांदीचे पितळेची भांडी तुमच्याकडे असतील तर तीही या दिवशी पूजनामध्ये तुम्हाला मांडायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला कापूर लागणार आहे एक पोठो, ज्यामध्ये श्री गणपती, माता लक्ष्मी, कुबेर आणि सरस्वती असतील असा पोठो तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचा आहे. जर तुमच्याकडे असेल तर तो मांडायचा आहे, नसेल तर तुम्ही खरेदी करू शकता.
देवपूजेतलं ताम्हण तुम्हाला त्याचबरोबर या दिवशी पिवळ्या रंगाच्या फळांना फुलांना मान द्यायचा आहे किंवा पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाची मिठाई देखील या पूजेमध्ये नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. बऱ्याच वेळा आपण आजारी पडतो तर आपल्याला आजीबाईच्या बटव्यातले अनेक गोष्टी कामाला येतात, त्याचा आपण प्रथमोपचार म्हणून वापर करत असतो. जसे की काही मसाल्याचे पदार्थ असतात किंवा काही घरगुती काही वस्तू आपण औषधी जिन्नस म्हणून वापरतो, तर त्यांचीही पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे. एक कणकेचा दिवा आपल्याला यमदीप म्हणून लावायचा आहे आणि बाकी बारा पणत्या आपण या दिवशी प्रज्वलित करणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला तेल आणि कापसाची जोड वात घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पूजेला सुरुवात करण्यात सर्वात पहिल्यांदा आपल्याला तेलाचा दुहेरी वातीचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्याखाली अक्षदा असं म्हणून ठेवायचा, आसन म्हणून ठेवायचे आहे. आता या दिव्याची आपण पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू यात गंध लावून घ्यायचा आहे, फुले अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकज्योती नमस्तुते. अशा पद्धतीने दिव्याची पूजा झाल्यानंतर आपण पुढच्या मांडणी सुरुवात करायची आहे. संपूर्ण पूजा झाल्यानंतर, पूजा मांडून झाल्यानंतर आपण नियमानुसार प्रत्येक देवी देवतांची विधिवतपणे पूजा करून घ्यायची. पहिल्यांदा आपल्याला कलश भरून घ्यायचा. मंगल कलश जो तुम्ही धन्वंतरी देवाच्या हातात बघितलेला असेल तर तो मग त्याचं ते प्रतीक आहे, म्हणून आपण इथे एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याची जी बाजू आपल्याला समोर दिसणार आहे तर तिथे आपल्याला कुंकवाच्या गंधाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक परिपूर्ण असावे म्हणजेच कडेच्या दोन रेषा लावून घ्यायच्या आहेत. मागची बाजू येणार आहे तिथे तुम्ही सरळ हळदी कुंकवाची बोटे ओढून घेतली तरी चालतील. आता या तांब्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी ओतायचं आहे. पाणी ओतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही द्रव्य टाकायचे आहेत. कलशामध्ये ज्या वस्तू टाकल्या जातात त्यांना द्रव्य असे म्हटले जाते. त्यामध्ये एक नाणं आणि एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फुले आपण त्या तांब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सगळ्याच गोष्टी टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक पाच नागवेलीची पाने म्हणजे तुम्ही जी खाऊची पाने म्हणता त्याला आपण विड्याची पानेही म्हणतो, ती लावता येतील. पाच पाने लावायची, आंब्याची असतील तरी आंब्याची लावली तरीसुद्धा चालतील. त्यानंतर आपल्याला कलशाला नारळ ठेवायचा आहे. ही पाच पाने तुम्हाला ठेवायची आणि त्याच्यावरती नारळ ठेवायचा. नारळाची शेंडी मात्र वरच्या बाजूला असावी याची काळजी जरूर घ्या. त्यानंतर नारळ नारळाची शेंडी म्हणजे नारळाचा जो वरचा देठ असतो तो तो आपल्याला वरती ठेवायचा आहे. आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवांची ती उजवी बाजू येईल अशा पद्धतीने कलशाची मांडणी करायची आहे. त्यासाठी मूठभर तांदूळ चौरंगावर ठेवायचे, ते व्यवस्थितपणे पसरून घ्यायचे म्हणजे कलश हलणार नाही. त्यानंतर आपल्याला हा मन मंगल कलश व्यवस्थितपणे मांडून घ्यायचा आहे. पूजा सणावारांची असो किंवा व्रत वैकल्याची, त्यामध्ये संकल्प करणे हे फार आवश्यक आहे. संकल्प करताना आपण ती पूजा कशा कशासाठी करतोय, ती करण्याचा उद्देश काय आहे, त्याचबरोबर ती पूजा निर्विघ्नपणे पार पाडावी यासाठी देवाकडे आपण प्रार्थना करत असतो. त्यामुळे हा संकल्प नक्की करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातावर डाव्या हाताने पाणी घ्यायचं. हे पाणी पिताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, ओम केशवाय नमः. त्यानंतर दुसऱ्यांदा तीच प्रोसेस तुम्हाला करायची आहे आणि दुसऱ्यांदा तुम्हाला म्हणायचं आहे ओम माधवाय नमः आणि ते पाहून ते पाणी पिऊन घ्यायचं आहे. तिसऱ्यांदाही तुम्हाला तेच म्हणायचं आहे. चौथ्यांदा आपल्याला तळहातावर तळहातावर पाणी घ्यायचं आणि ते ताटामध्ये सोडायचं आहे. चौथ्यांदा पाणी आपल्याला ताटामध्ये सोडून आपल्याला म्हणायचं आहे ओम गोविंदाय नमः. पुन्हा आपला हात व्यवस्थितपणे कापडाने पुसून घ्यायचा आहे आणि आपल्या हातावर पळीवर पाणी घेऊन त्याच्यामध्ये हळदी कुंकू फुले अक्षता हे सगळे ठेवून आपलं नाव ग आपलं जे काही आपण तुम्ही कशासाठी ही पूजा करताय तर ती पूजा व्यवस्थितपणे पार पाडावी यासाठी गणपतीला, कुलदेवतेला, ग्रामदेवतेला, वास्तुदेवतेला या सर्वांकडे प्रार्थना करायची आहे की अशा पद्धतीने आचमन आणि संकल्प झाल्यानंतर एक तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवायच्या. सर्वात पहिला मान तो आपण गणपती बाप्पांना देतो. तर अशा पद्धतीने आपली देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. ज्यांच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नाही त्यांनी त्याऐवजी सुपारीलाच गणपती बाप्पा म्हणून पूजलं तरीसुद्धा चालू शकतं. मग तुम्ही सुपारीला सुद्धा याच पद्धतीने स्नान घालून मंगल कलशाच्या अगदी शेजारीच म्हणजे आपल्या उजव्या हाताला आपल्या लहान लहान तांदळाच्या तीन राशी ठेवायच्या आहेत. पहिल्या राशीवर आपण गणपती बाप्पांची मांडणी करायची, स्नान घालून व्यवस्थितपणे बाप्पांना आपण कोरडं करून धान्याच्या राशीवर आपण स्थापित करायचं. यानंतर पुन्हा त्याच तामणामध्ये आपल्याला अक्षता आपल्याला देवघरातील बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची आहे त्याच तांदळावरती आणि धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्याला देवघरातील बाळकृष्णाची मूर्ती ती आपल्याला बाळकृष्ण म्हणून न घेता किंवा भगवान श्रीहरी विष्णू श्रीकृष्ण कृष्ण म्हणून न घेता आपल्याला भगवान धन्वंतरी आहेत ते भगवान श्रीहरी विष्णूंचे तेरावे अवतार म्हणून ओळखले जातात. साक्षात भगवान धन्वंतरीचे छोटे बाळकृष्ण आहेत म्हणून आपण त्यांना स्नान घालून पूजायचं असतं. बऱ्याच वेळा आपल्याकडे भगवान धन्वंतरीचा फोटो नसतो किंवा मूर्ती नसते, तर आपण आपल्या देवघरातले बाळकृष्ण त्या दिवशी धन्वंतरी म्हणून पूजायचे आहेत. यानंतर आपल्याला धनाची देवी लक्ष्मी हिला देखील स्नान घालून घ्यायचं आहे. प्रत्येक देवी देवताला स्नान घालताना आपण अगदी साधा सोपा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी. किंवा तुम्ही ज्या देवी देवताला स्नान घालता त्यांचं नाव जरी तुम्ही त्यावेळेस मनातल्या मनात घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यानंतर जे श्रीयंत्र असेल त्याला स्नान घालून घ्यायचं, माता लक्ष्मीला देखील स्नान घालून घ्यायचं. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं श्रीयंत्र हे आसन मानलं जातं आणि याला सुद्धा देवते पूजे देवपूजेमध्ये अतिशय मानाचं स्थान आहे. म्हणूनच आपण त्यांची ही पूजा या धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून करायची आहे. आता तिसरी जी तांदळाची छोटीशी रास आहे तिथे आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे आणि त्याच्यावर माता लक्ष्मीची मूर्ती आपण ठेवणार आहोत. आता जो फोटो आहे त्यामध्ये गणपती बाप्पा आहेत, माता लक्ष्मी आहे, कुबेर देवता आहे, त्याचबरोबर सरस्वती देवतेचा देखील फोटो आहे. असा फोटो पूजेमध्ये मांडायचा. त्याच्यावरती फुलांनी पाणी शिंपडायचं आणि स्वच्छ कपड्याने हा फोटोसुद्धा पुसून घ्यायचा. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावायचा, चंदनाचा गंध लावायचा. धन्वंतरी देवाला गुलाब लावू शकता, गुलाल लावू शकता किंवा मग चंदनाचा गंध लावला तरी चालेल. आपल्याला देवी लक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. इथे आपण फोटोला सुद्धा नियमानुसार जे गंध त्या त्या देवीला लावणे आवश्यक आहे त्यानुसारच आपण लावून घ्यायचा आहे. कुबेर कुबेर देवतालाही देखील आपण चंदनाचा गंध लावू शकता.
आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या फुलां पानाफुलांना मान द्यायचा असतो. पिवळ्या रंगाचं एक आगळ वेगळं महत्त्व असतं. पिवळ्या रंगाची देखील आपल्याला तुळशीपत्र असेल, पिवळ्या रंगाची फुलं असतील त्यावरती घ्यायचं आहे, तुळशीपत्र व्हायचं आहे. देवी लक्ष्मीला गुलाल गुलाबाचं फूल किंवा शेवंतीचं फूल वाहिलं तरीसुद्धा चालतं. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला दोन विड्यांची पानेही जास्तीत जास्तीची घ्यायची आहेत. त्यातल्या एका पानावर आपल्याला हळद पसरून ठेवायची असते आणि दुसऱ्या पानावर हळदी कुंकू कुंकू हे पसरून ठेवायचं असतं. आपल्याला शुभ लाभ कोरायचा आहे. तिसऱ्या पानावरती आपल्याला शुभ लाभ करून घ्यायचा आहे. तुम्ही फक्त एक सौभाग्याचे प्रतीक म्हणून या विड्याच्या पानावरती थोडं थोडं हळदी कुंकू अशा पद्धतीने पसरवून ठेवायचं आहे. त्यानंतर विड्याचे पान देखील औषधी आहे, तर अगदी एक किंवा दोन ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याच्यावर ज्या काही औषधी जिन्नस आहेत आपल्याकडे, जसं की तुळशीचं पान असेल, कडुलिंबाचं पान असेल, मसाल्यातला कोणता पदार्थ असेल, दालचिनी, हळ हळकुंड, लवंग, सुंठ, वेलदोडे, तरी तेही त्या व्यतिरिक्त असून तुमच्याकडे दुसरी औषधी गोष्टी असतील तर त्याही त्या विड्याच्या पाण्यावर पानावरती तुम्ही मांडायच्या आहेत. गणपती बाप्पांसाठी आपल्याला हरभऱ्याची डाळ, गूळ आणि खोबरं याचा नैवेद्य या दिवशी ठेवायचा असतो. पैसे दागिने देखील मांडायचे आहेत. दिवाळीमध्ये आयुर्वेदिक सुगंधी उटण्याने स्नान करायचं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही उटणं देखील या पूजेमध्ये लावू शकता. यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा असे म्हणून गणपती बाप्पांना देखील धूप दीप आणि ओवाळून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे. त्यानंतर देखील धूप दीपाने ओवाळायचं असतं. मंत्र म्हणायचा ओम धन्वंतराय नमः. त्यानंतर आपल्याला उत्तम आरोग्यासाठी देखील देवाकडे प्रार्थना करायची आहे. यानंतर सर्व देवी देवतांची पूजा झाली की लगेचच आपण आपल्याकडे असणाऱ्या धनाची जी काही मांडणी पूजेत करायची आहे. जसे की तुमच्याकडे काय दागिने असतील, तांब्या असेल, पितळेची भांडी असतील, चांदीची भांडी असतील, सोन्याची काही वस्तू असतील तुमच्याकडे, त्याचबरोबर आपल्याकडे जे काही तुमच्याकडे पैसेसुद्धा असतील ते सुद्धा या पूजेमध्ये तुम्हाला मांडायचं आहे. हळदी कुंकू फुले अक्षदा वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. पूजेच्या मांडणीसमोरच पाण्याने एक चौकोन मंडल काढायचा आहे. एक तांब्याचा तांब्या स्वच्छ पाण्याने भरून ठेवायचा आहे. त्यामध्ये पिवळ्या फळांचा किंवा पांढऱ्या मिठाईचा, पिवळ्या रंगाच्या मिठाईचा किंवा पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्याभोवती देखील पाणी फिरवून नमस्कार करायचा आहे आणि देवाकडे प्रार्थना करायची आहे की आमचा हा साधा भोळा नैवेद्य तुम्ही स्वीकार करावा. या आता आपण पाहूयात की यमदीप दान कसे करावं. यामध्ये एक तेरा कणकेचे दिवे बनवले जातात किंवा एक दिवा बनवून त्याच्या दोन्हीकडे एक पिठाचा बळी ठेवला तरी चालेल. गव्हाचं कणकीमध्ये मीठ न घालता फक्त हळद टाकायची आणि पोळ्यांना जसं आपण पीठ मळून घेतो तसंच ते पीठ मळून घ्यायचं आणि या दिव्यामध्ये तेल, आपण ते मोहरीचं तेल वापरलं तरीसुद्धा चालेल, नसेल तुमच्याकडे मोहरीचं तेल तर तुम्ही साधं तेल जे असतं ते वापरलं तरीही चालेल. साधं तेल वापरलं त्याच्यामध्ये मोहरीचं तेल टाकता येईल तर मग टाकायचं, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. एकेरी वात तेलामध्ये ठेवून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याच्या साईडने आपण जे पिठाचे मुटके बनवले आहेत त्याला बळी म्हटलं जातं. तर या सर्वांना फुलं व्हायची, हळदी कुंकू व्हायचं, कुंकवाचा गंध लावायचा. त्याच्यानंतर बत्तासे लाह्या देखील आपल्याला अर्पण करायचे असतात आणि हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. त्यावेळेस आपण यमाकडे प्रार्थना करायची आहे की यमराजा, माझ्या सर्व कुटुंबियांना उत्तम आरोग्य दे, अकाल मृत्यूचं भय माझ्या संपूर्ण कुटुंबावरून टळू दे. आणि हा दिवा म्हणजे या दिव्याची वात दक्षिण दिशेला असली पाहिजे. अशा पद्धतीने तो दिवा तुम्हाला बाहेर ठेवून द्यायचा आहे. बाहेर ठेवणं शक्य नसेल तर घराच्या एका कोपऱ्यात दक्षिण दिशेला वात येईल अशा पद्धतीने तुम्ही तो ठेवता ठेवा. आणि बाकी ज्या बारा पंत्या आहेत, आपण ज्या बारा पंत्या लावणार आहोत त्याच्यामध्ये दुहेरी कापसाची वात घालायची आणि तेल घालून या सर्व दिव्यांनी आपल्याला संपूर्ण पूजा मांडणीला ओवाळून घ्यायचं आहे. बारा दिव्यांनी आपल्याला जी काही तुम्ही पूजा मांडली असेल ती ओवाळून घ्यायची आणि धन्वंतरी देवाकडे सुद्धा उत्तम आरोग्याची कामना आपल्या सर्वांसाठी करायची आहे. देवी लक्ष्मीकडे आपण तसेच कुबेर देवता ज्यांना यक्षराज कुबेर म्हटलं जातं त्यांच्याकडे धनधान्य, सुख, समृद्धी, ऐश्वर यासाठी आपल्याला समृद्धी प्रार्थना करायची आहे. आणि गणपती बाप्पांकडे आपल्याला चांगली बुद्धी मिळावी यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला मुखाने आपल्या ह्याला हे सगळं सगळं साध्या सोपं सोप्या पद्धतीने एक साध्या भाषेत म्हणतो तसे आपण जो एक दिवा यमासाठी बनवला होता तो दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला घरामध्ये किंवा घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो दिवा लावायचा आहे. आणि तो एकदा शांत झाला की बाहेर असणारे कुत्रे असतील किंवा मुंगे असतील किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन तुम्हाला तो दिवा ठेवायचा आहे, तर जेणेकरून तो दिवा पक्षी कुत्रे ही खाऊन जातील. लक्ष्मीचं आगमन या दिवशी आपल्याला घरी व्हावं आणि ती स्थायी स्वरूपामध्ये अखंडपणे तिच्या पतीसह आपल्या घरामध्ये वास करत राहावी, नांदत राहावी म्हणून शुभ चिन्हांच्या रूपात रांगोळी काढायची आहे. आणि जेव्हा आपली संपूर्ण पूजा करून होते तेव्हा आपण गणपती बाप्पांची, माता लक्ष्मीची आरती करू शकतो. धनत्रयोदशीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये ही पूजा आपल्याला करायची आहे. भलेही आपण स्वतः घरामध्ये कोणी नसेल तर स्वतः तुम्ही ती पूजा केली तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, यमदीपदान कधी करावे, कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला मिळाली असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.